एखाद्या कुटुंबाला वाळीत टाकत एखाद्या कुटुंबाला बहिष्कृत करणे हे चुकीचे असताना सुद्धा रायगड जिल्ह्याचे मुख्यालय असलेल्या अलिबाग शहरातील अलिबाग कोळीवाडा येथे विशाल हरिश्चंद्र बना, प्रदोष गोरक्षनाथ तांडेल, धीरज भगत, केतन भगत, कुणाल जनार्दन पोरे, सागर शिवनाथ भगत, अनिकेत डबरी, अश्विन डबरी, अथर्व मुजावर, रणजित खमीज, सर्व राहणार बंदरपाडा कोळीवाडा अलिबाग आदींनी गणेश सत्यवान बंद्री यांच्या कुटुंबाला वाळीत टाकून एकाकी टाकल्याप्रकरणी रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्याकडे निवेदन सादर करत न्याय मागण्याची मागणी केली आहे.
गणेश बंद्री, हे माझे मिस्टर गणेश सत्यवान बंद्री. आम्ही अलिबाग कोळीवाड्यात राहतो. अलिबाग कोळीवाड्याचे रहिवासी असून आमचा मच्छीमारीचा व्यवसाय आहे. आम्ही अलिबाग बँक ऑफ बडोदाकडून कोट्यवधी रुपयाचा लोन घेऊन बोट बांधलेली आहे आणि ती बोट अलिबाग नवीन जेटीवर आम्हाला लावून देत नाही आहे. विशाल बना, प्रदोष तांडेल आणि त्यांचे काही सहकारी सहकारी पंचमंडळी ही आमच्यावर बहिष्कार टाकल्यासारखे वागतात. आज जर त्यांनी आम्हाला बोट लावून दिली नाही तर आम्ही एवढं कर्ज फेडणार कुठून? आज आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. बँकेचे जर हप्ते गेले नाही तर आम्हाला जीव द्यायची वेळ येईल. तर आम्ही पोलिसांना किंवा काही मंडळींना असं रिक्वेस्ट करते मी की त्यांनी आम्हाला न्याय मिळवून द्यावा आणि आमची बोट नवीन जेटीवर, सार्वजनिक जेटीवर लावून देण्यास आम्हाला परवानगी मिळावी, ही मी विनंती करते. कालच आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन SP मॅडमना भेटलेले आहोत. तर त्यांनी आम्हाला ह्यांचा न्याय मिळवून देण्याचा आश्वासन दिलेलं आहे. तर त्याची चौकशी पोलीस स्टेशनला सखोल चौकशी होऊन त्यांनी खरंच आम्हाला न्याय मिळवून द्यावा ही मी विनंती.
Karjat Liveसाठी अमोल कुमार जैन, रायगड.